असे पण प्रश्न येतात, पुढीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता, पुढीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? तर अशा वेळेला काय ट्रिक वापरायची? आधी अपूर्णांकांमध्ये बघायचं. हे सगळे अपूर्णांक बघा कसे आहेत, छेदाधिक. कसे आहेत? छेदाधिक. म्हणजे काय?
अंशापेक्षा छेद मोठा.
बरोबर, अंशापेक्षा छेद मोठा. आणि अंशाधिक म्हणजे काय? व्हेरी गुड, छेदापेक्षा अंश मोठा. तर ही ट्रिक फक्त अशा अपूर्णांकांसाठी ज्याचा छेद मोठा आहे. सगळ्यांचे छेद मोठे आहेत आणि सगळ्यांमध्ये एकचा फरक आहे. बघा, अंश आणि छेदामध्ये एकचा फरक आहे. बघा, 6/7 एकचा फरक, 3/4 एकचा फरक, बरोबर. अशा अपूर्णांकाच्या वेळी डोळे झाकून जो लहान दिसणारा दिसतोय आकडा, लहान अंक असणारा अंश छेद, तो लहान अपूर्णांक. सांगा मग कोणता आहे? 3/4. जो सगळ्यात लहान दिसतोय तो लहान अपूर्णांक, जो सगळ्यात मोठा दिसतोय तो मोठा. आता बघा याच्यामध्ये सांगा मला मोठा अपूर्णांक कोणता आहे? हा आहे मोठा, हा आहे लहान. आता या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला सांगायचे आणि तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगायचे सर्वात मोठा अपूर्णांक कोणता. ठीक आहे, चला.